आज विविध पक्ष संघटनांकडून राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आलं. शाहू जयंतीनिमित्त विविध उपक्रमही राबवण्यात आले. राजर्षी शाहूंचा जन्मदिन कोल्हापूरकरांनी एखाद्या सण उत्सवाप्रमाणे साजरा केला.
राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त खासदार शरद पवार यांनी दसरा चौकातील राजर्षी शाहूंच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी व्ही बी पाटील, समरजितसिंह घाटगे, आर के पोवार, पद्मजा तिवले, अनिल घाटगे, सुनील देसाई यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या शाक्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेमार्फत दसरा चौकात राजर्षी शाहूंच्या पुतळ्याला अभिनव पद्धतीनं अभिवादन करण्यात आलं. या संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशेष पोशाख परिधान करून संचलन करत बिगुल वाजवून राजर्षी शाहूंना मानवंदना दिली. सोलापूर, पुणे, बीड, सांगलीसह राज्यभरातील जिल्ह्यातून संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक यांच्या वतीनं पथकाचा सत्कार करण्यात आला. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं राजर्षी शाहू जयंतीनिमित्त एक हजार लाडूंचं वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं शाहू समाधी स्थळावर शाहू राजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. त्यानंतर दसरा चौकात पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना पुरोगामी समतेची प्रतिज्ञा दिली. यावेळी मंगलराव माळगे, राजेंद्र ठिकपुर्लीकर, दत्ता मिसाळ, जयसिंग पाडळीकर, गुणवंत नागटिळे, सुखदेव बुद्ध्याळकर, विकी कांबळे, प्रदीप मस्के यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं मीनाताई ठाकरे विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी गजानन विभूते आणि सुशांत विभूते यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. मुख्याध्यापक सागर पाटील, आझाद कुलकर्णी, चंद्रकांत पाटील, केरबा झोरे, प्रकाश जोशी, माधुरी विभूते यांच्यासह ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. कोल्हापुरातील रेल्वे स्टेशनमध्ये राजर्षी शाहू जयंती साजरी झाली. रेल रोड पॅसेंजर असोसिएशन आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीनं अनिल पाटील, शाहीर राजू राऊत यांच्या हस्ते राजर्षी शाहूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार करण्यात आला, तसंच दूध वाटप करण्यात आलं. यावेळी विनायक वाळवेकर, शिवनाथ बियाणी, बाबा निंबाळकर, जयेश ओसवाल, अनिल तराळ, सुहास गुरव, कमलाकर बुरांडे यांच्यासह रेल्वेचे कर्मचारी उपस्थित होते. हुतात्मा क्रांती सामाजिक संस्थेच्या वतीनं बिंदू चौकामध्ये राजर्षी शाहूंना अभिवादन करण्यात आलं. बिंदू चौकामध्ये राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा बसवावा यासाठी वीस वर्ष पाठपुरावा सुरू आहे. Kolhapur महापालिकेनं राजर्षी शाहूंचा पुतळा बसवण्यासाठी दहा लाख रुपयांची तरतूदही केली आहे, मात्र त्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे बिंदू चौकात राजर्षी शाहूंचा पुतळा तातडीनं बसवावा अशी मागणी किसनराव कल्याणकर, आर डी पाटील, दुर्वास कदम, आनंदा भेंडेकर, अमोल ओतारी, किरण भोसले, राजेश पार्टे, पद्माकर कापसे, संजय मंगसुळे, मुसाभाई शेख यांनी केली.
राजर्षी शाहू महाराजांच्या नावानं उभारलेल्या गंगावेश इथल्या श्री शाहू उद्यानात महापालिकेचे कर्मचारी धर्मराज पाडळकर आणि उद्यान विभागातील कर्मचाऱ्यांच्या पुढाकारातून शाहू जयंती साजरी झाली. माजी नगरसेवक ईश्वर परमार यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. तसंच विकी mahadik, महापालिकेचे पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे यांनीही राजर्षी शाहूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर उद्यानात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी शाहू उद्यान हास्य क्लबच्या महिला सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. Kolhapur आतील आद्यशक्ती जनफाउंडेशनच्या वतीनं पांजरपोळ संस्थेतील राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट संगीता तांबे, अनिश पोद्दार, अशोक लोहार, विकास शिंदे उपस्थित होते. दरम्यान पांजरपोळ संस्थेतील जनावरांसाठी चारा देण्यात आला. शिवशंभू फाउंडेशन आणि गायत्री गोसेवा संस्थेच्या वतीनं पांजरपोळमध्ये राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी झाली. यावेळी रवींद्र मोरे, सुचित हिरेमठ, डॉक्टर राजेंद्र बागल, निलेश खरबडे, राजू रेवणकर, पूनम आखाडे, लक्ष्मी गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या. दरम्यान राजर्षी शाहूंच्या जयंतीनिमित्त सचिन टीम टॉपर स्केटिंग अकॅडमीच्या मुलांनी दसरा चौकात राजर्षी शाहूंच्या पुतळ्याभोवती स्केटिंग केलं आणि शाहूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्या मुलांना प्रशिक्षक स्वरूप पाटील, सोहन सावंत, मेघराज खराडे, शिवतेज खराडे, अमर सरनाईक यांचं मार्गदर्शन लाभलं.